अं, एक कॉल आलता मला की न म्हणे की माझ्या मित्राने बोलवलं म्हणून.
काय झालं?
ऐकायला नाही आलं का?
नाही.
मला एक कॉल आलता एका मुलाचा, म्हणे की तिथं जा म्हणे, तुम्हाला तिथे एक जण भेटेल म्हणे.
हा, सकाळी का?
हा.
ते का तुम्ही?
हा, मग तुम्ही ते आहे का?
या मग इकडं. हा, मी तेच. या इकडे या.
कुठं?
इकडं बोलू, ते घर आहे माझं.
हो का?
हा, तो गणप्या बोलला का तुम्हाला?
हा.
अच्छा अच्छा. तो माझा मित्र.
मित्र आहे का?
तो संट्या आणि मी संट्या.
हो का?
बायको नाही ना?
लग्न नाही झालं का अजून? असं वाटत नाही.
मग लग्न जर झालं असतं तर कशाला त्याला फोन केला असता?
पण असं वाटत नाही तुमच्याकडे पाहून.
<laughs> माझ्याकडे पाहून आता काय, जाऊ दे आता. कधी कधी ना मला पण असं वाटतं का म, स्वतःच्या तोंडाकडे पाहून मला सुद्धा किळस येत कधी कधी.
हा. बसू का? बसू? तुम्ही काय म्हणणार नाही बसा म्हणून?
बसा ना.
मग काय म्हणता बोलवलं तर?
काही नाही हो, काय सांगावं तुम्हाला. मी काल फोन लावला.
हा.
हम्म आणि त्याला म्हणलं काहीतरी कर, या नाही तर या जीवाचा या देहाचा असाच निरुपयोग होईल.
हम्म. हो का?
हा, याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे.
मग हे रस्ता धरला का?
हा, मग मी म्हणलं एखादी असल तर माझ्याकडं पाठवून दे.
हम्म. पण माझं लग्न होईल ना.
त्याला काही होत नाही.
चालतं?
आता या बा, समजा एखादी वेळेस आपल्या घरात अं, स्वयंपाक नसेल होईल, हा, तर आपण शिळे कुटके खातोच ना.
हम्म. हम्म. आता कुटके मा माझं बी नवरा आहे ना, आणि त्याला माहित पडल्यावर मग?
<laughs> पडू द्या ना माहिती.
मग माझ्यासोबत लग्न करसाल?
बरं समजा ल- ल- काय
हा. लग्न करसाल? माझ्या नवऱ्या माहीत झालं तर?
तुमच्या संग लग्न करून मी काय करू?
मग झक मारा बरोबर काही तुम्हाला काय करू?
अहो तसं नाही, आपलं का- प्रेम संबंध होतील.
हो, प्रेम संबंध.
हा, त्याच्यामुळे मी त्याला म्हणलं एखादी लेडीज पाठव माझ्याकडं, आणि त्यांनी तुम्हाला पाठवलं.
हम्म हम्म हम्म.
काय आहे तुम्ही पण, ठीक आहे जाऊ दे.
मग तुम्हाला काय एखादी अप्सरा पाहिजे होती का?
नाही आता.
अं, भेटत होती, भेटली ना.
हा, ते पण नाही. हरी पुढलं आलं गाढव आणि नाचू नाचू मेलं आहे की नाही?
म्हणजे मी गाढव आहे का?
नाही, हरिपूरचं सांगतोय मी.
हम्म.
अजून म्हणजे तुमचे मिस्टर काय करताय का?
काय नाही. हा.
काय करताय?
जॉब करता कंपनी.
रात्रीचा?
नाही, डे.
दिवसा बी आणि रात्री बी?
हो.
मग तुम्हाला काहीच प्रॉब्लेम देते नाही का? मग तुम्हाला त्रास नाही होत का त्यांचा?
नाही, टाइम टाइम नाही, टाइम देतात ना मला.
टाइम देतात का?
हा, टाइम देऊन जातात.
हो का?
हो.
बरं आहे बरं आहे. तेवढं तरी बरं आहे का तुम्हाला टाइम मिळतो.
हा.
मग ते नाही देते का?
देता मग.
देते का?
मग.
बरं, मग कधीपासून?
काय?
त्यांनी सांगितलं असेल ना
कोणा
गणपती
गणप्या फक्त म्हणे की जाऊन भेट तिथं.
कोणाला?
तुम्हाला गणप्याने काय सांगितलं नाही?
पण गणपती याच्या पुढचं नाही सांगितलं.
काय नाही सांगितलं मला गणप्याने.
नाही मग मी सांगू का?
हम्म. हा
सुरुवात करावं लागत.
हा मग हा कशाची?
करू का सुरुवात बोलायला?
हा
हम्म? तुमच्या पायाचं सौंदर्य इतकं आहे का चंद्र पण लाजवेल.
<laughs> एवढी सुंदर आहे तर
नाही, काळा आहे पाय म्हणून बोललो.
आता काळं काळं म्हणलं मी उठून जाईल आता.
पण अहो, काळा जे राहतं ना त्याच्यामध्येच हिरा पनपतो.
तुम्ही काय एवढी गोरी नाहीये. हा
तो जो हिरा आहे त्या तुम्ही
अच्छा हा हा मी तर आहेच.
आला का लक्षात?
तुम्ही म्हणलं म्हणून नाही, मी अशी पण आहे, हिरच आहे.
आता समजा पाय तुमचे जरी काळे, समजा ते काळे म्हणजे तुम्ही ते याच्यावानी कोळशावानी.
हम्म. आणि तुम्ही?
माझं सांगतो थोड्या वेळ.
हम्म.
हा, हे कोळशावानी, पण त्याच्यामध्ये सफेद कपडे हे हिरावानी.
हम्म. हो मग मग
हा, मग तुम्ही कोण?
हिरा हिरा.
कोळसा का हिरा? <laughs> असं
हम्म. तुमचे केस उडून गेले काय?
उडाले नाही ते मी दान दान केले देवीला.
हा काय वाढतच वाढतच नाही तर मला मला वाटलं वाढतच नाही तर काय वाढत.
नाही वाढत ना. हो, वाढायचे कठीण जायचं.
पण तुम्ही लय दुःखी रोगी दिसायला लागले हो.
खूप दुःखी मी. माझ्या आयुष्यात पोरीच नाही. पोरी येत्या, मला लुटीत्या आणि निघून जात्या.
हम्म. लुटी त्या हम्म.
लोटी त्या नाही, लुटी त्या.
हा आतापर्यंत किती जणी लुटलं?
तरी पंधरा एक जणींनी लुटलं मला. काहीच करून देत नाही.
अहो लुट असं लग्नच करून घ्यायचं ना, कशाला लुटायचं एवढं?
मी लग्न करायसाठीच त्यांना हे करीत राहतो, पण ते त्यांचा फायदा करून घेत्या
हम्म. हम्म. आणि निघून जात आहे.
आणि निघून जात्या.
बरं आहे मग.
मग दूध बसतो मी.
हम्म. धुतच बसायचं, असं धुत बसायचं.
हम्म.
मग अजून?
द्या ना मग पप्पी.
हा इथं कुठं पप्पी कोणी?
नाही नाही, पप्पी कुत्र्याच नाव आहे आमच्या.
हा हा
तुमच्या काय का एखादी कुत्री
आहे ना
त्याच्यासाठी लग्नाला?
लग्नाला अजून लहान आहे, पण लय लहान आहे,
केवढी लहान? मग आमचा पप्पी थोडा मोठा आहे, तो बी बारकाच आहे.
मोठे.
त्याचं एवढं एवढंच आहे कान.
आमची लहान आहे ना, लहान आहे अजून.
हम्म? हा, त्याचं केवढे
हम्म. लहान आहे तुमच्या पेपी एवढं एवढीच येतं.
कान? कान केवढे? याचे बी एवढेच.
नाही ते मोठे हे एवढेच आहेत अजून, तर तिला थोडस मोठं होऊ द्या.
तुम्ही पाहिले का आमच्या पप्पीचे?
हा
पाहिले?
नाही तुमचे नाही पाहिले, आमचे पाहिले ना.
माये नाही, पप्पीचे एवढेच आहे.
हा तुमच्या पप्पीचे पाहिलेच नाही. हो का?
हा, एवढे एवढेच.
आमच्या पप्पीचे लहान आहे.
हा ना.
हम्म.
मग तुम्ही हे विचारासाठी मला बोलवलं इथं?
नाही नाही, सहज विषय निघाला तर म्हणून सांगू राहिलं.
हा,
त्याचं बी करायचं ना लग्न.
तुम्ही आता मेन पॉईंटवर येता का?
अहो तुम्ही लग्नाचं बोलले मॅडम.
मला ऊन ऊन लाग लागलं मला.
धरा ना मग या अंगावर असं धरा ना, ऊन लागत आहे ना तुम्हाला.
काय? हम्म नाही, असं राहू द्या, अंगावर राहू द्या असंच. मी एरी पण काळीच आहे, जाऊ द्या.
<laughs> ते खरंय, असं आहे बा, खरं आहे असं.
हा,
हम्म. <laughs> लय आनंद होतो मला काळ्या बाया पाहिल्या.
तुम्हाला?
ते धोका नाही देते, कारण त्याच काळ्या राहत्या ना.
हा, म्हणजे त्यांचं मन काळं नसतं असं.
मन काळं नाही राहत, मन गोर राहतं.
अच्छा.
काळ्या बायाचं मन गोर राहतं आणि गोऱ्या बायाचं मन नाही, थोडं थोडं सावळं राहतं.
हम्म हम्म काळं राहतं. तुम तुमचं मन कसं आहे मग?
माझं मी कसं आहे, गोरा आहे का काळा आहे?
नाही, अं, तुम्ही ना लय गोरे बी ना लय काळे बी ना, मीडियम.
<laughs> मग माझं मनही मीडियम आहे.
मीडियम
मीडियम म्हणजे मधलं,
म्हणजे?
मध्यंतरी,
म्हणजे
मधी चालणार.
अच्छा.
हे हे केरसुनी.
हा का नाही, पायल केरसोनी नाही ना माझं नाव, पायल आहे.
हा पाहिलं केरसुनी नाही, ते केरसुनी म्हणजे आमच्याकडे झाडूला केरसुनी म्हणते.
हा नाही, म्हटलं माझं नाव काही.
नाव नाही.
तुम्ही नाव विचारलंच नाही माझं.
काय नाव आहे?
पायल.
अरे वा, मला माहिती.
माहितीये?
मागाशी नाही का सांगितलं, आले आले बरोबर, मी पायल
तुमचं नाव काय?
पायल. हा माझं काय ठेवायचं ते ठेवून घ्या.
तुमचं नाव काय? पप्पी ठेवू का? पप्पी ठेवू का?
नको तो लय उडतो,
मग काय ठेवू?
हवेतले जातो असं.
मग अंड्या ठेवू का?
अंड्या?
हा
नाही नाही नाही, नको नको.
हा
ते कसं वाटतं अंड्या
मग
अंड्या अंड्या नाही नको.
हा मग काय गोट्या?
गोट्या आणि अंड्या एकच, म- गोट्या आणि अंड्या एक ठिकाणी कसं काय राहतील?
नाव सांगते मी तुम्हाला, कोणतं आवडते?
हा नाव
कोणतं आवडलं मग?
नाव गोट्या नको आणि अंड्या नको.
मग काय पप्प्या?
नाही नाही, पप्पी तर अजिबातच नको. काय सांगावा, लय पप्पीचे हाल.
हाल
एका कुत्री भेटा ना त्याला, सारखं हिंडत गावागावात.
तुमच्यावरच हाल येतं काय त्याचे?
त्याच्यापेक्षा जास्त आले माई.
नाही ग.
पप्पी पप्पीला तरी एखादी कुतारडी दहा गावती, मला तर एकही तुझ्यासारखी गावात नाही कुतारडी
आणि मग हे असं असं बोलल्यावर ना असं मग धावतच नाही का असं बोलल्यावर.
ना. <laughs> तुमचे कान
हम्म
जणू सूर्याचं तेज,
अजून?
तुमचे डोळे
हम्म.
जशी शनीची नजर,
हो,
तुमचे नाक जसं
नाक नाक माझं नाक कसं आहे? हा
ते प्रत्येक ठिकाणी खूप नाही का ती नाक तिच्यासारखं.
काय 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 माझं नाक तसं नाही, माझं नाक लय चांगलं आहे, पोपटवाणी.
हा पोपटवाणी.
हा मग.
तुमचे होठ, तुमचा गळा, तुमचं
नाही नाही, पुढचं नका बोलू, बस इथपर्यंत बस ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे, गळ्यापर्यंत.
हा नाही मी खाली ते मंगळसूत्र त्याच्याबद्दल बोलणार होतो.
हम्म. हा का? हे मंगळसूत्रवाला बी लय मस्त आहे,
गळ्यातलं मस्त आहे.
लय मस्त आहे.
हा का, चांगलं आहे का?
हम्म, लय चांगलं आहे.
हम्म. कधीपासून मग लग्न कधीपासून झालं?
काय? दोन वर्ष झाले कम्प्लीट.
हा का?
हम्म.
मग काही त्रास?
नाही, त्रास नाही काही, नवीन नवीन झाला पण आता नाही होत.
हा का?
हम्म.
नवीन नवीन झाला होता.
हा, ते सगळ्यांनाच होतं.
हा हा. कसला पण?
हे संसाराचाच, सकाळी उठायचं लवकर, डब्बा करायचा, हेच.
हा डब्याला जायचे असेल ना?
नाही, आमच्या घरी टॉयलेट आहे ना.
नाही नाही, डबा नेऊन द्यायला.
अं, नाही ते घेऊन जात होते.
कंपनीत डबा नेऊन द्यायचं म्हणतोय मी.
नाही नाही, ते घेऊन जात होते, सकाळी लवकर करायचे ना डब्बा.
हा काय? हा कोणते?
मी
हा तुम्ही करायचे.
आमचं उरकलं का सकाळी सकाळी लगेच डब्बा, मग आंघोळ गिंघोळ करून
काय उरकल्यावर?
काम.
हा काम उरकल्यावर.
हा,
मग सकाळी सकाळी काय काम करायचे असते तुम्ही
लय काम राहतात, काय सांगू.
सकाळी?
हा.
तरी साधारण किती वाजायला काम?
काय? पाच वाजायला.
पाच वाजेपासून करता तुम्ही काम?
हा,
वा वा. मानलं तर कामा पाच वाजेच्या कामाला बायकोच नाही.
एकटं एकटंच करायचं ना मग.
नाही नाही, एकटाच लाटीतो ना मग मी.
आता दोन हात आहे ना, एकटं एकटंच करायचं.
एकटा एकटाच लाटीतो, एकटाच भाजीतो, एकटाच खातो, एकटाच घालितो तोंडामध्ये.
बरं ठीक आहे, तुम्ही कशासाठी बोलवते ते सांगा मला, मला जायचं घरी.
सांगू का?
हम्म.
तेच ना बायकोचं काम.
काय तेच? बायको पाहू का तुम्हाला?
नाही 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 नाही, जी बायको काम करील ना माझी भविष्यामध्ये जर झालीच तर.
हम्म. हम्म.
आता काय पन्नास तर चालूच आहे.
किती?
पन्नास वय बा.
मग काय राहिलं आता, बायको काले करायची असं पन्नास हे बी घालायचं
काय घालायचं?
वय.
होय.
हम्म.
या बा माणूस किती मोठा झाला तरी मन मात्र मोठं होत नाही.
हम्म. त्याला ध्यान येतच सारखं सारखं ना.
त्याला ध्यान येत.
मग पोरगी शोधू का एखादी लग्नासाठी?
ते कधी कधी ते मेल्यावर सुद्धा उठत.
हा,
माणूस उठून बसत.
मला नाही वाटत असं,
काही काही माणसं.
ते तुमच्यासारखेच उठून बसत असते.
<laughs> आणि तुमच्यासारखे भूत बनून येतात त्या.
काय नो, इतका अनुभव नाही ना.
हम्म.
हम्म.
राक्षसी राक्षसी तुम्ही, राक्षसी.
नाही हो, काही बी नका म्हणू.
बरं मी काय म्हणतोय, अं, आता समजा तुम्हाला किती पगार द्यावा लागेल?
हम्म. हम्म.
म्हणजे कारण मला रोजच लागत.
काय लागत?
तुम्हाला सांगितलं नाही का?
काय सांगितलं नाही काही.
अहो बायकोचं काम बायकोच क- ए, बायको नसल्यावर माणसाकडे काय काम राहणार आहे? तुम्हाला तर चांगलं माहिती आहे ना.
भाजी भाकरी धुणं हे ते.
नाही हो, त्याच्या व्यतिरिक्त एक काम राहतं.
हं. ते नाही करू शकत मी.
नाही करावं लागेल तुम्हाला.
नाही, मला नवरा आहे ना ते करायला.
ते मी नाही करणार,
मग कोण करल?
तुम्ही स्वतः करावं लागेल.
मग असं काही काम आहे स्वतः करायला?
तुम्ही करा, ते करावंच लागेल, कारण ते बाथरूम मध्ये काम होईल. मला माहिती तुम्ही कराल.
टॉयलेट धुवायचंय का?
हा,
मग अं, काय पगार देता?
टॉयलेट जायला नाही, पगार एकच राहील तुम्हाला.
हं?
या बघा, हे करावं लागेल, ते करावं लागेल, ते बी करावं लागेल.
सहा हजार रुपये महिना द्या.
त्यात ते करायचं
ते काय टॉयलेट धुवायचा?
नाही,
मग ते काही मला नीट सांगा ना.
भांडे तोंडे धुवायचा.
भांडे धुवायचा, स्वयंपाक करायचं, फरशी धुवायचं, कपडे धुवायचे, टॉयलेट धुवायचं, अजून काही?
हम्म हम्म नंतर झोपायचं.
झोपायचं? मी घरी जा झोपायला.
नाही नाही, मला झोपायचं आणि मला झोपी घालून तुम्ही घरी निघून जायचं.
हा हा, तुम्ही झोपा ना मग. झोपी घाल म्हणजे ते काय लहान बाळ आहे का झोपी घालू?
मी झोप नाही, मी झोपल्यावर
ठीक आहे ठीक आहे.
मी जर झोपलो तर मग तुमच्या चावी घेऊन बाहेरून कुलूप लावून घेऊन जायचे. सकाळी सकाळी उठवायला मला
आणि मग बाहेर बाहेर गे जायचं राहिलं मग हागाय मुतायला मग?
तुम्ही बाहेर जायचं, आमचं बाथरूम घरामध्ये.
अरे हो.
हम्म
मग किती महिना देता? मी सहा हजार सांगितले.
सहा हजार.
कमी आहे ना? एवढं कामात नाही परवडणार मला सहा हजार.
मग
दहा द्या.
अजून दोन मिनिटं थांबलो तर अजून वाढेल ना?
नाही नाही, दहा दहा.
हम्म दहा फिक्स आहे.
हा
बरं ठीक आहे, दिला.
ठीक आहे ना? मग कवापासून लागायचं?
आतापासून लगेच चला आणि लगेच आपण ऊसात जाऊ.
हं. उसात उसात काय काम आहे?
निदान हा हा
अच्छा, ते बी नाही का आता? उसाचं बी नाही?
ऊसाचं पण आहे. ऊसात, मकात, घासात सगळं करायचं.
दहा हजार नाही परवडणार.
का बरं? हं?
ते घरातलेच कामाचे दहा हजार होते ना.
ऊस ऊ अं, घास कापायचा, ऊसात निंदायचं आणि मकात ते कणस तोडायची.
हा हा. हे नाही परवडणार मला.
हा मग
पाच हजार जास्त द्या अजून.
चालेल, देतो.
चला मग घ्या उरकून मग.
पण सगळं जमल ना?
हा, मला जमतं सगळं.
ऊसामध्येच दोन काम राहते, एक निंदायचं आणि दुसरं आपलं
कोण? हा आपला.
ऊस तोडायचं.
हा चालेल.
चला.